विदर्भाच्या Yawatmalमध्ये असलेल्या श्री क्षेत्र माहूरला तुम्हालाही येण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. माहूरगडावरती आपल्याला श्री रेणुका माता, श्री दत्तात्रेय आणि श्री Anusaya mata या तिन्ही देवांचे दर्शन करायला मिळतात. हे तीनही माहूरगडावरती असलेले मुख्य स्थान हे एकमेकांपासून तीन तीन किलोमीटर अंतरावरती आहेत. माहूरगड हा सह्याद्रीचा भाग असून इथे दत्तात्रेय निद्रेसाठी येतात असा समज आहे. माहूरगड हे श्रीदेवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र, प्राचीन दत्तक्षेत्र म्हणूनही तितकंच प्रसिद्ध आहे. सर्वात अगोदर आम्ही इथे येतो दत्तात्रेय अनुसया मंदिरमध्ये. Anusaya mata या दत्तात्रेयांच्या आई होत्या. हे शिखर अनुसयेचे शिखर असून इथे अत्री ऋषी यांचा आश्रम होतं. अडीचशे ते तीनशे पायऱ्या चढल्याच्या नंतर आपण इथे वरती येऊन पोहोचतो. वरती आल्यावरती सर्वात प्रथम इथे आपल्याला अत्री ऋषी यांच्या मंदिराचं दर्शन करायला मिळतं. श्री आत्री ऋषी म्हणजेच दत्तात्रेयांचे वडील होते. श्री अत्री ऋषींचं एकमेव मंदिर आपल्याला इथे पाहायला मिळतं. श्री दत्तात्रेय व Anusaya mata यांच्या मूर्ती या शिखरवर आहेत. दत्तात्रेयांच्या चरित्र्यातील अनेक सुरस कथा याच भागात घडलेल्याचं सांगतात. अनुसया शिखर आणि दत्त शिखर इथून भोवतालचा प्रदेश फारच रमणीय दिसतो आणि दत्त शिखरावरही अनुसया विठ्ठल रखुमाई यांची मूर्ती आहे. तिथूनच तीन किलोमीटरवरती आम्ही येऊन पोहोचतो दत्त मंदिरामध्ये म्हणजेच दत्त शिखराकडे. अतिशय प्राचीन अशा या क्षेत्री असलेल्या दत्त शिखरावर दत्तात्रेयांचा वास आहे. इथल्या दत्त मंदिराच्या प्रशस्त आवारात दत्तपादुका, शिवलग आदी स्थापित आहेत. श्री दत्तात्रेय हे संचारी दैवत आहेत. दत्तात्रेयांचा आश्रम सिंहाचळाजवळ प्रयागवनात आहे. ते स्वेच्छविहारी अर्थात संचारी असल्याने माहूर, पंचाळेश्वर, कोल्हापूर ही त्यांची विहारस्थाने आहेत. यातील माहूर हे पुरातन दत्तक्षेत्र दत्तात्रेयांचे शयनस्थान समजलं जातं. ते पांचाळेश्वरी स्नान करतात आणि कोल्हापुरी भिक्षाटन करतात अशी श्रद्धा रूढ आहे. मात्र दिवसाची अखेर अर्थात निद्रास्थानासाठी ते मात्र मातापूर माहूर ते सती अनुसया माते वात्सल्या भल्या कुशीत येतात. दत्त महाराजांसारखे सर्वश्रेष्ठ दैवत ही अखेर आईच्या ओढीने या दत्त शिखरावर येते, हीच या क्षेत्राबद्दलची अपूर्वाई आहे. माहूरला आदिमुनी अत्री आणि महासती अनुसया तिसऱ्या डोंगरावर राहत असत, जे आजही आहेत.
तिथे श्री दत्तात्रेय, श्री दुर्वास आणि चंद्र जन्म झाला. चंद्र हे ब्रह्मरूप, दुर्वास हे शिवरूप आणि दत्त हे विष्णुरूप मानले गेले आहे. आजही इथे आपल्याला श्री दत्तात्रेय प्रभूंचे जागृत धुनीचं दर्शन करायला मिळतं. माहूर अथवा मातापूर या क्षेत्राच्या तीनही बाजूस पैनगंगा नदी वाहते. नदी ओलांडून गेल्यावर दोन चार मैलांवर पहाडाच्या पायथ्याशी माहूर क्षेत्र हे गाव आहे. रेणुकामाता, दत्तात्रेय व Anusaya mata यांचे शिखरे गावाच्या पार्श्वभूमीस लागून स्वतंत्रपणे आहेत. पैनगंगा नदीसह पौराणिक पार्श्वभूमी आहे. विदर्भातील लोणार क्षेत्र लवणासुरास विष्णूने मारले म्हणून ब्रह्मदेवाने श्री विष्णूचे पाय कमंडलूतील पाण्याने धुतले. भगवंताच्या चरणतीर्थातून पावन होणारी जी नदी ती नदी पैनगंगा झाली. हिलाच पुढे प्रणिता अथवा प्राणहिता असे नाव मिळाले. आमलीग्राम, सिद्धपूर, देवनगर, मातापूर अशी विविध नावे निरनिराळ्या युगात या क्षेत्रास मिळालेली दिसतात. काशी क्षेत्रापेक्षाही याचे महात्म्य मोठे असल्याने जवा आगळी काशी असे माहूरसंबंधी म्हटले जाते. रेणुका मातेच्या दर्शनासाठी येण्यासाठी आपल्याला इथे दीडशे ते दोनशे पायऱ्या चढाव्या लागतात. इथे रस्त्यात जागेजागेवरती आपल्याला विड्याचे पानं दिसतात, ज्याचा प्रसाद आईला दिला जातो. हे पानं सुद्धा आपण खालून वरती घेऊन जाऊ शकतो. हे पानं आपल्याला खालून वरतून घेऊन जाण्यासाठी दहा ते वीस रुपयाचे मिळतात आणि तेच आपण वरती गेल्याच्या नंतर हे पानं देऊन आपल्याला वेगळा प्रसाद वेगळ्या पैशांचा विकत घ्यावा लागतो. त्यापेक्षा आपण इथे डायरेक्ट पैसे देऊन डायरेक्ट हा प्रसाद हा विकत घेऊन इथे आतमध्ये मंदिरात घेऊन जाऊ शकतो. इथे तुम्ही जर तुमच्या पर्सनल गाडीने येत आहे तर उत्तमच होईल, पण जर तुम्ही इथे प्रायव्हेट गाड्यांनी येत आहे तर इथून तुम्हाला परतीचा प्रवास चार ते पाच वाजताच्या आतमध्येच करावा लागेल. गावची बाजू असल्यामुळे इथे सात वाजेपर्यंतच बसेस बंद होतात आणि पुढे जाण्याचा तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. जर तुम्ही इथे राहण्याच्या दृष्टिकोनाने येत आहे तर तुमचं दर्शन खूप छान होईल आणि जर कुठून दुरून तुम्ही मातेच्या दर्शनासाठी येत आहे तर तुम्हाला इथून परतीचा प्रवास लवकरात लवकर करावा लागेल.
माझं इथे आज रेणुका मातेचं दर्शन खूप छान झालं. तुम्हीही कधी माहूरला आलेले आहात का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि तुमच्या फॅमिली आणि मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.